महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सगळीकडे सुरू आहे आणि ह्या निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबरला मतदान आहे, तर 23 नोव्हेंबरला ह्या निवडणुकीचा निकालही लागणार आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीकडे सगळ्या देशाचं लक्ष लागलंय. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी ही मुख्य लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. पण ह्या निवडणुकीमध्ये काही मतदारसंघामध्ये अतिशय महत्त्वाच्या लढती होत आहेत. मग यामध्ये भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये अटीतटीचा सामना रंगण्याचे सुद्धा चिन्ह आहेत. या मतदारसंघातनं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांचा वारसा जोपासण्यासाठी त्यांची नात आणि राज्यसभा खासदार अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण ह्या नांदेड जिल्ह्यातल्या भोकरमधनं निवडणूक लढवत आहेत. तर मतदारसंघातनं काँग्रेसकडनं तिरुपती उर्फ पप्पू कोंढेकर हे निवडणुकीच्या मैदानात आहेत. खरं तर कोंढेकर यांनी अशोक चव्हाणांच्या नेतृत्वात 6 वर्ष काम केलंय. त्यांना अशोक चव्हाणांचे खंदे समर्थक म्हणून सुद्धा बोललं जायचं. पण अशोक चव्हाण हे भारतीय जनता पक्षात गेल्यानंतर कोंढेकर हे काँग्रेसमध्येच राहिले आणि आता श्रीजया चव्हाण आणि तिरुपती कोंढेकर यांच्यामध्ये अटीतटीची लढत पाहायला मिळणार आहे. हैदराबाद राज्याचे पहिले गृहमंत्री दिगंबरराव बिंदू तसंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद भूषवणारे शंकरराव चव्हाण, अशोक चव्हाण, राज्याचे माजी मंत्री डॉक्टर माधव किन्हाळकर, बाबासाहेब गोरठेकर अशा दिग्गजांनी प्रतिनिधित्व केलेल्या भोकर विधानसभा मतदारसंघात यंदा प्रमुख उमेदवारांमध्ये कोणीही आजी माजी आमदार किंवा नेता नाहीये. नव्या पिढीचे प्रतिनिधी निवडणूक रिंगणामध्ये उतरलेले असले तरी सुद्धा भाजपाचे नवे नेते खासदार अशोक चव्हाण यांची प्रतिष्ठा इथे पणाला लागलेली आहे. 6 महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये स्वतः अशोक चव्हाण यांना आपल्या होम ग्राउंडवरती मतदारांच्या रोषाला तोंड द्यावं लागलेलं होतं. पक्ष बदलण्याच्या त्यांच्या ह्या निर्णयावरती मतदारांनी नापसंती दर्शवली होती आणि काँग्रेस उमेदवार वसंतराव चव्हाण यांना भरभरून मतं टाकल्यामुळे अशोक चव्हाण भोकर मतदारसंघात भाजप उमेदवाराला नगण्य आघाडी देऊ शकले. पण लोकसभेला भाजपचा पराभव झाल्यानंतर सुद्धा अशोक चव्हाण यांनी विधानसभेसाठी आपली कन्या श्रीजया चव्हाण यांना उभं केलंय. ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती बोलताना चव्हाणांच्या विरुद्धचे उमेदवार तिरुपती कोंढेकर हे म्हणाले की मी या घराणेशाहीच्या विरुद्ध लढणारा एक सामान्य माणूस आहे. भोकरची भूमी काँग्रेस विचारसरणीची आहे आणि मी शंकरराव चव्हाण यांचा वारसा पुढे नेत असल्याचं त्यांनी म्हटलंय. तर श्रीजया चव्हाण यांचा असा दावा आहे की त्यांचे आजोबा शंकरराव चव्हाण यांच्या सिंचन क्षेत्रातील कामामुळे या भागातील शेतीमध्ये क्रांती झाली आहे. त्यांनी अनेक दशकं जिल्ह्याचं नेतृत्व केलं. सगळ्यांना पाणी मिळावं म्हणून त्यांनी अनेक कामं केली आहेत. मग लोक हे विसरतील असं तुम्हाला वाटतं का? आमच्या कुटुंबानं अनेक दशकांपासून लोकांची सेवा केली. तसंच माझी उमेदवारी ही भोकरमध्ये माझ्या आजोबा आणि वडिलांनी केलेल्या कामाचं फळ आहे असं श्रीजया म्हणाल्या. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसच्या उमेदवार म्हणून श्रीजया चव्हाण ह्या गणल्या जात होत्या, कारण राहुल गांधीसोबत त्यांनी भारत जोडो यात्रेत सहभाग घेतला होता. पण अशोक चव्हाण यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर सुद्धा त्यांनी काँग्रेसची साथ सोडली आणि वडिलांची साथ दिली.
आता त्यानंतर भाजपाकडनं त्यांना भोकरमधनं विधानसभेची उमेदवारी मिळाली आहे. उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांनी आपलं मत मांडताना म्हटलंय की अशोक चव्हाण हे मतदारसंघातील पायाभूत सुविधांच्या विकासावरती लक्ष केंद्रित करतील आणि आपण मतदारसंघातील शिक्षणाच्या प्रश्नाच्या संदर्भात लक्ष केंद्रित करू, असं shrijaya chavan यांचं मत आहे.
सकाळची सुरुवात प्रसन्न वातावरणात मंत्रांच्या साहाय्याने करायची, म्हणजे दिवस कसा फ्रेश जातो.
कसली प्रसन्नता! सकाळी ब्रश झाले झाले इथे आम्हाला थायरॉइडची गोळी घ्यावी लागते.
रोज सकाळी थायरॉइडची गोळी घेऊनही तुमचा त्रास तसाच आहे? मग एकदा डॉक्टर साठेज होमिओपॅथी क्लिनिक इथे अवश्य भेट द्या. मुंबई, पुणे, नाशिक, संभाजीनगर सगळीकडे त्यांच्या शाखा आहेत.
खरं तर चव्हाण कुटुंब ह्या जागेवरती 2008 पासून विजयी होत आलंय. तसंच यापूर्वी शंकरराव चव्हाण भोकरमधनं 1967, 1972 आणि 1978 मध्ये 3 वेळा विजयी झाले होते. पण ह्यावेळी मात्र चव्हाण कुटुंबाच्या आव्हानामध्ये भर पडली आहे, कारण की तिरुपती कोंढेकरांनी असा दावा केलाय की हा मतदारसंघ काँग्रेसच्या विचारसरणीचा आहे आणि इथले लोक काँग्रेसला पाठिंबा देतील. हा मतदारसंघ कुठल्याही एका नेत्याचा नाहीये. तर कोंडेकर यांची तरुणांमधली लोकप्रियता आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमधला त्यांच्या पदामुळे सगळ्या मतदारसंघाशी त्यांचा चांगला संपर्क आहे. त्यामुळे shrijaya chavan यांच्यासमोर आव्हान निर्माण झालंय. भोकरमधल्या अनेक गावांमध्ये कोंडेकर यांच्या मोहिमेचं काम काँग्रेसचे मुख्यतः तरुण कार्यकर्तेच करतात. पण असं असलं तरी सुद्धा त्यांना त्यांच्या पक्षाच्या लोकांनी सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिलाय. अशोक चव्हाण यांच्यासारख्या मोठ्या नेत्यांच्या विरोधात लढण्यासाठी लोकांचा पाठिंबा आहे, पण कोंडेकर हे व्यवस्थापन करण्यात अयशस्वी ठरत असल्याचं सुद्धा काही काँग्रेसचे स्थानिक कार्यकर्ते म्हणतात. आणि तसं असलं तरी सुद्धा मतदार त्यांच्या बोलण्यामध्ये सावध दिसतायत, कारण की उदाहरणार्थ सांगायचं झालं तर नांदेडमधनं चव्हाण कुटुंबाचा वारसा पुसला जाऊ शकत नाही असा सुद्धा दावा खूप जण करतात. मग दुसरीकडे आम्ही नेहमीच काँग्रेसशी संबंधित कुटुंब पाहिलेत, आपल्यापैकी अनेकांना वेगळ्या पक्षाचा प्रचार करताना पाहणं अजूनही अवघड असल्याचं काही जण म्हणतात. तर ह्या भागामध्ये काँग्रेसच्या सगळ्याच निवडणुकीच्या प्रचारामध्ये शंकरराव चव्हाण यांचं नाव घेतलं जातं. आणि ह्या संदर्भात बोलताना काँग्रेस आमदार अमित देशमुख यांनी म्हटलंय की शंकरराव चव्हाण यांनी दिलेल्या विचारावर आपण चालत आहोत. त्यांच्या पुढच्या पिढीनं काही चुकीची पावलं उचलली असतील, पण आम्ही त्यांचे खरे वैचारिक वारस आहोत, असं नांदेड आणि लातूरमध्ये पक्षाच्या प्रचाराचं नेतृत्व करणारे काँग्रेसचे आमदार अमित देशमुखांनी म्हटलंय. भोकरमधल्या MIDCमध्ये एकही प्रकल्प मोठा आलेला नव्हता, चव्हाण यांनी आणलेला तो नव्हता, त्यातनं रोजगार निर्मिती करता आली नाही. मुदखेड, अर्धापूर ह्या भागामध्ये साखर कारखाना असला तरी सुद्धा या कारखान्यांमुळे ऊस उत्पादकांना दिलासा मिळाला नव्हता. बहुचर्चित शक्तीपीठ महामार्ग अर्धापूर तालुक्यातनं जाणार आहे. हा महामार्ग रद्द करावा अशी मागणी ह्या भागातल्या बाधित शेतकऱ्यांनी सतत लावून धरली आहे. पण लोकसभा निवडणुकीमध्ये मोठा फटका बसून सुद्धा राज्य सरकारनं महामार्ग रद्द करण्याचा निर्णय घेतला नाहीये आणि त्यावरनं महायुतीबद्दल मोठा रोष दिसून येतोय.